हॅलो गाईस, तर शंभूला इथे ठेवण्याचं रिझन मी समोर सांगतेच, पण सध्या तरी शंभूची सिच्युएशन म्हणजे कुठे बघावं, काय करावं, काय नाही ते काही समजत नाही त्याला, कारण त्याच्या आईने नेलं आहे शेतामध्ये आणि तो 2 दिवसापासून खूप जास्त मिस करत आहे त्याच्या आईला. तुम्ही बघू शकत आहे की त्याची कंडिशन काय झाली आहे. तो खूप जास्त ओरडत आहे आणि इकडं तिकडं बघत आहे. बाहेर पण त्याला कोणी दिसलं म्हणजे त्याला असं वाटतं जसं की त्याची आईच आहे की काय असं, म्हणजे त्याचं असं सुरू आहे ना की घरात ओरडलं की बाहेर दुसरा ढोराने जर आवाज केला त्याचा कंटिन्युअसली ओरडणं सुरू आहे. आणि खूप जास्त रडत पण आहे तो आणि खूपच काही चारा पण नव्हता खात, पण नंतर नंतरने चारा खायला लागला. त्याला तिकडे ठेवलं कारण इकडे त्याच्या दादाला, शिवदादाला व्हायरस झाला आहे आणि तो पण लंपी व्हायरस. डॉक्टर आले होते, त्यांनी चेकअप केलं, त्यांनी सांगितलं की शिवला खूप जास्त प्रमाणामध्ये तेही झालं आहे आणि त्याचे परत त्याच्यामध्ये औषध खाण्याचे पण नाटकं असते. बाबांनी कसं बसं त्याचं तोंड वरती करून त्याला औषध दिलं आणि इकडे शंभू बऱ्यापैकी हॅप्पी झाला होता, कारण त्याची आई आली आहे फायनली 2 दिवसानंतर, म्हणून शंभू पण खूप जास्त हॅपी होता. त्याच्या आई आल्याच्यानंतर जरा पण ओरडला नाही.